श्रावणी अमावास्येनिमित्त पोळा मारुती मंदिरात भक्तीचा महासोहळा. श्रावणी अमावास्येच्या दिवशी पोळा मारुती मंदिरात भक्तीचा महासागर ओसंडून वाहिला. पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. पहाटे पाणी घालण्याचा विधी, सामूहिक हनुमान चालिसा पठण आणि महाआरती या उपक्रमांनी वातावरण मंत्रमुग्ध झाले. सकाळी रुद्राभिषेकाच्या वेळी शंखनाद, घंटानाद व वेदघोष यामुळे मंदिर परिसर दुमदुमून गेला. जल, दूध व पंचामृताने पार पडलेल्या पूजनात हनुमानाची तेजोमय मूर्ती जणू भक्तांना आशीर्वाद देत असल्याची अनुभूती झाली. हजारो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेत भक्तिभाव अनुभवला. सातशे वर्षांचा इतिहास लाभलेली प्राचीन हनुमान मूर्ती हे मंदिर विशेषत्वाने पवित्र ठरवते. दरवर्षी पोळ्याच्या दिवशी शेतकरी आपल्या बैलांसह येथे येऊन आशीर्वाद घेतात. त्यामुळे हे मंदिर सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक एकतेचे प्रतीक बनले आहे. सध्या सुरू असलेले मंदिराचे भव्य बांधकाम पूर्ण झाल्यानंतर हे ठिकाण धार्मिक पर्यटनाचे महत्त्वाचे केंद्र ठरेल, असा विश्वास भाविकांनी व्यक्त केला. विजय हनुमान मंदिर ट्रस्टच्या पुढाकाराने हा सोहळा शिस्तबद्ध पार पडला. आजचा दिवस श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचे जिवंत प्रतीक ठरला. प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.